So hey guys, welcome to my YouTube channel, जिसका नाम है Rajesh Pachkude Vlogs. तर मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्थीचा दिवस. सो आज अनंत चतुर्थीवाले जे गणपती आहेत आपल्याकडचे, सो त्यांचा आज विसर्जन आहे. ते कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला दाखवीन मी विसर्जन वगैरे कसं आहे ते आपल्याकडचं. सो कंटिन्यू देखिए ब्लॉग आणि जे कोण नवीन असेल त्याने सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे आपले जे नवीन व्हिडिओ येतील त्यांचे तुम्हाला नोटिफिकेशन इझी जातील. तो दोस्तों, अभी मैं आया हूँ घर पे. सो अभी खाना पीना खाएंगे और उसके बाद जो भी ब्लॉग कंटिन्यू देखो. आज के ब्लॉग में आपको विसर्जन दिखाऊंगा बाप्पा का. मराठी मराठी. तर लोकेशन आपलं आहे आपल्या गावातलं, एका ठिकाणी जायचं आहे. सो बाकीचा ब्लॉग कंटिन्यू बघा. तर विसर्जन कसं आपल्या गावात जे करतात. सो गाइस, चलो, अभी टाइम हुआ है निकलने का. सो आता जायचा वेळ झालेला आहे. सो let see continue. भावानो, शुभम भाऊजी ते ब्लॉग चालू आहे माझा. काढतो. शुभम भावाची तयारी बघा, एकदम हार्ड मध्ये एकदम. माझा ब्लॉग आहे आता स्टार्ट.
चालू आहे.
चालू आहे तर व्हिडिओ चालू आहे. भावाचा जोर आहे इकडे, बघू शकता तुम्ही. माहोल माहोल इकडे बघू शकता तुम्ही. कानाला फोडण्यासाठी ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि कचकन वाजले पाहिजे म्हणून धक्कन ठेवलेले आहेत. दादा बारा आपण वाजून बघूया थोड्या वेळानं. गाडीला भारी सजवली नाही रे. नातखुळा सजवलेली गाडी आहे बा. मकर पण आहे बाप्पासाठी बघ. तो या ट्रकमध्ये सुद्धा गणपती बाप्पा आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि आपल्याकडे आहे छोटीशी बाईक आपली. तो उधर जाके हम दिखाएंगे आपको जो भी है. चलो. सो फ्रेममध्ये मी ओके दिसतो काय मला माहिती नाही, बट हाय. सो गणपती बाप्पा गेलेत, अजून बाकीचे यायचे आहेत, तर तुम्हाला दाखवेन मी. तर बाकी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. सो गाईज, मित्र लोक पण आलेत, तर कंटिन्यू बघा ब्लॉग. हा, गर्दी अजून अजून थोडा गर्दी होईल.
त्यांचं कसं, यांचा खाडी एरिया लागतो थोडा, खाडीचं पाणी घुसतं यांच्या ह्याच्यात.
हां, इकडे खाडी.
आणि नदीला पाणी नाही.
सो गाईज, आपल्याला एवढं शूट करायला भेटलं तेवढं आपण केलंय. कसा वाटला ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तब तक के लिए बाय.